ठाकरे शिवसेनेचे तालुका प्रमुख असलेले मंगेश लोके यांनी भाजपात प्रवेश केलाय. त्यांच्या कामाच्या पद्धतीचं मंत्री नितेश राणेंनी भरभरून कौतुक केलं.
तसा मंगेश आणि आमची ओळख नवीन नाही, आमच्या राणे साहेबांबरोबर अतिशय खांद्याला खांदा लावून तयार झालेला तो कार्यकर्ता आहे. म्हणून खरं म्हटलं तर प्रभाकरजी त्याची घर वापसी झालेली आहे, कारण का राणे साहेबांबरोबर त्यांनी आपला राजकीय प्रवास सुरू केला. आज परत एकदा राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली, चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली तो आपल्या भारतीय जनता पक्षामध्ये आज त्यांनी प्रवास त्यांनी सुरू केलेला आहे. हिंदुत्वाचा धागा पकडून काम करणारा कार्यकर्ता ते आहेतच, पण त्याचबरोबर आपण सगळेजण खांबाळ्याच्या विकासाबाबतीमध्ये सरपंच मॅडमला मी विश्वास देतो, तुम्ही आता फक्त मागायचं आणि तुम्हाला मिळणार, एवढं समीकरण आहे. मी तुम्हाला मंगेशचं कौतुक करतो म्हणून सांगणार नाही, पण पहिल्यांदा जेव्हा भेट झाली, कुठे झाली ही सांगणार नाही, ना तर उगाच तुम्ही सगळेजण पत्रकार तिथे जमा व्हायला सुरू होते की हे सगळं फोडाफोडीचा कार्यक्रम तिथूनच होतो, म्हणून स्पॉट सांगणार नाही. पण पहिली मागणी जी केलेली आहे हे तुमच्या आपल्या सगळ्यांसाठी महत्वाचं. पहिली मागणी त्यांनी एकच वाक्यात केली की साहेब मला काय देऊ नका, मला पद पण देऊ नका, माझ्या खांबाळ्याचा आणि माझ्या वैभववाडीचा विकास करा एवढीच माझी अपेक्षा आहे. आणि ह्याच्यामध्ये काही किंतु परंतु नाही. त्यांनी एकच वाक्यात सांगितलं, साहेब मला काही पदाचा विषय नाही, मला काय तुम्ही द्या नाही द्या हा विषय नाही, पण मला माझी विकासाची कामं झाली पाहिजे. जी लोक माझ्यावर विश्वास ठेवून आपण भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतील त्या प्रत्येकाला न्याय भेटला पाहिजे, ही त्याची एकमुखी मागणी आहे. म्हणजे कार्यकर्त्याचा खरा गुण ह्या पद्धतीने आपल्याला समजतो. आणि म्हणून तुम्ही सगळ्या जणांनी जे त्याच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आमच्या बरोबर काम करण्याचा घेतलेला जो निर्णय आहे, जसा आमच्या प्रभाकरजींनी सांगितला, त्या निर्णयाला ताकदच देण्याचं काम आम्ही आमच्या माध्यमातून निश्चित पद्धतीने करू, हा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.